नमस्कार, मी कविता शंभू किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तर आता शाळेच्या सुट्ट्या संपून शाळा चालू झालेल्या आहेत. तर मुलं घरी आल्यानंतर मुलांना खूप भूक लागते, तर मग आपल्याला स्वयंपाकासाठी वेळ वेळ लागणार असतो. तर त्या त्यासाठी एकदम स्वादिष्ट आणि झटपट होणारी, पाच मिनिटात होणारी अशी आज आपण रेसिपी बघणार आहोत. आज आपण फ्रेंच टोस्ट बघणार आहोत. तर फ्रेंच टोस्टसाठी आपण इथे एक बाउल घेतलेला आहे मी, त्यामध्ये हे दोन अंडे फोडून घ्यायचे. अंडे आधी छान असे फेटून घ्यायचे चमच्याने. असे छान असे मस्त फेटून घ्यायचे. छान फेटून झालेलं आहेत आता इथे माझं. तर आता यामध्ये मी अर्धी वाटी मी दूध टाकून घेणार आहेत आणि एक चमचा साखर. आणि आता पुन्हा हे पूर्ण साखर विरघळेपर्यंत छान असं हलवून घ्यायचं. येऊन पूर्ण साखर विरघळली पाहिजे. पूर्ण साखर अशी विरघळून घ्यायची, त्यामधली पूर्ण विरघळली पाहिजे साखर, तोपर्यंत छान असं हलवत राहायचं. आता छान असं फेटून झालेलं आहे. आता मी इथे यासाठी गॅस चालू करून घेते. त्या गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता तवा तापेपर्यंत वाट बघूयात. आता तोपर्यंत इथे मी हे अशी ब्रेड घेतलेला आहे, एक ब्रेड घेतलेला आहे. आधी आधी आपण मिश्रण बनवलेलं होतं ते थोडं आधी खाली पसरून द्यायचं, त्यामध्ये ब्रेड टाकायचा आणि पुन्हा असं वरून पसरून द्यायचं. पूर्ण ब्रेड हा भिजलेला भिजला पाहिजे असं हे मिश्रण त्यावरती पसरून द्यायचं. पुन्हा हा ब्रेड खालीवर करून घ्यायचा, कारण खाली पण असा भिजला पाहिजे. आता मी हा तवा तापलेला होता, त्यावरती तेल मी असं पसरून घेतलेलं आहे. तुम्ही बटर टाकू शकता किंवा तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता, यासाठी काही प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याचा तुम्ही वापर करू शकता. आता हे भिजवलेलं ब्रेड आपण यावरती असं हळूच टाकून द्यायचं.
कढईने थोडं असं तेल पसरून द्यायचं पुन्हा. आणि आता हे उलटं करूयात. छान असं भाजून द्यायचं हे. आता माझं पूर्ण छान असं दोन्ही बाजूने छान असं भाजलेलं आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं. खूप छान भाजलेलं आहे. तर आता मी आता हे एका ताटामध्ये काढून घेते आणि यावरती अजून थोडं तेल टाकून पुन्हा मी दुसरं एक टाकून घेते, कारण मी दोन मुलांसाठी, माझ्या दोन्ही मुलांसाठी दोन बनवते, त्यामुळे मी दोन केले. तुम्हाला तुमच्या घरात किती आहेत मुलं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे माझे आता इथे दोन्ही पण बनवून तयार आहेत. आता मी इथे गॅस बंद करते आणि आता हे पण मी काढून घेणार आहे डिशमध्ये. हे हे बघू शकता किती छान दिसतंय पण आणि खूप छान पण झालेले आहेत. हे माझे आता फ्रेंच टोस्ट बनवून तयार आहेत. तर तुम्ही पण बनवून बघा, खूप मस्त दिसतंय आणि छान पण खूप झालेले आहेत. आता हे माझी मुलगी आता शाळेतून आली तर आल्या आल्या बोलली की मम्मी मला भूक लागली, तर मग तिच्यासाठी हे बनवलेलं आहे. आणि अचानक आठवलं की मग आता तिला बनवते, तर मग त्याचा व्हिडिओ पण मी बनवायला सुरुवात केलेली होती, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. तर तुम्ही पण मुलांसाठी हे घरी नक्की बनवून बघा, तुमच्या मुलांना पण खूप आवडेल, आनंदाने खातील ते. कमेंटमध्ये कळू कळवा तुम्ही की कसे झालेले तुमचे फ्रेंच टोस्ट. तर मग भेटूया अशाच पुढील नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. तर मग माझी कशी वाटली पाच मिनिटात होणारी रेसिपी हे कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या व्हिडिओखाली घंटीचं बटन दाबायला नक्की विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.